की कोणीतरी हे घडवून आणलं होतं? या संदर्भात एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अशी एक माहिती जी आतापर्यंत कोणत्या दूरदर्शन वाहिनीवर दाखवली गेली नाही आणि ना कोणत्या व्हिडिओमध्ये दाखवली गेली. या प्रकरणाचं एक वेगळं आणि खूप मोठं सत्य आता उघड झालं आहे. विमान अपघात झाला. सुरुवातीला म्हटलं गेलं की धुक्यामुळे रनवे दिसला नाही, तर काहींनी सांगितलं की इंजिनमध्ये दोष आला, तर काहींनी तर असं म्हटलं की वैमानिक योग्य स्थितीत नव्हता, त्यामुळे हा प्रसंग घडला. पण या घटनेत आज एक वेगळीच माहिती समोर आली आहे. विमान अपघातानंतर काल जेव्हा ममता बॅनर्जींनी एक धक्कादायक वक्तव्य केलं, एक प्रश्न उपस्थित केला आणि एक शंका व्यक्त केली, त्यामुळे हा अपघात आहे की कटकारस्थान यावर आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. हा अपघात नैसर्गिकरित्या घडला की कोणीतरी हेतुपुरस्सर घडवला? कोणी हा अपघात घडवला? या अपघातामागचा मुख्य सूत्रधार कोण आहे? आता सर्वांच्या मनात हा प्रश्न उभा राहिला आहे. आतापर्यंत सर्वांना वाटत होतं की हा अपघात नैसर्गिक कारणांमुळे झाला, वैमानिकाच्या चुकीमुळे झाला किंवा यांत्रिक बिघाडामुळे झाला. पण आता संपूर्ण चित्रच पालटलं आहे. जसजसा वेळ पुढे सरकतोय तसतसे या अपघाताभोवती संशयाचं जाळं विणलं जाऊ लागलं आहे आणि आता प्रत्येकाला वाटू लागले की हा अपघात नव्हे तर नक्कीच घातपात होता. ममता बॅनर्जींनी थेट सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली चौकशीची मागणी का केली? त्यांनी असं का म्हटलं की आता कोणावरही विश्वास उरलेला नाही, ही चौकशी फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टाच्या पर्यवेक्षणाखालीच व्हायला हवी? या एका वाक्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली होती, कारण ममता बॅनर्जींचा हा इशारा फक्त एका अपघाताकडे नव्हे तर त्यामागच्या एखाद्या अदृश्य शक्तीकडे आहे का, अशी शंका आता व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांचा इतिहास पाहिला तर एक धक्कादायक नमुना समोर येतोय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात किंवा देशात एखादा मोठा नेता सत्तेच्या शिखराकडे वाटचाल करत असतो, तेव्हाच त्यांचा अपघाती मृत्यू का होतो? मग ते गोपीनाथ मुंडे असोत, ज्यांचा दिल्लीत रस्ता अपघात झाला, किंवा विनायक मेटे असोत. या साखळीत आता अजितदादांचं नाव जोडलं गेलं आहे का? ममता बॅनर्जींच्या या वक्तव्याने या चर्चेला नवं वळण मिळालं आहे की मोठ्या नेत्यांचे अपघात हे फक्त योगायोग आहेत की नियोजित षडयंत्र? कारण हे विमान अत्यंत आधुनिक आणि अत्यंत सुरक्षित मानलं जात होतं, ज्यामध्ये असणारे वैमानिक अत्यंत उच्च प्रशिक्षित आणि खूप अनुभवी होते. विमानात दोन इंजिने होती. पण या सर्व असूनही या प्रभावशाली नेत्याचा अपघात कसा घडला? मग खरंच यामागे काही कटकारस्थान होतं का? खरंच हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी नेमकी काय शंका व्यक्त केली आणि त्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली? या तपासात आता नेमकं काय बाहेर आलं? कोणती ती 10 सेकंदांची रेकॉर्डिंग समोर आली? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा पूर्ण तपशीलवार अहवाल.
28 जानेवारी 2026 ची उजाडलेली ती भयानक सकाळ. BARAMATIच्या आकाशात वर्तुळाकार फिरणारा ते लिअरजेट 45 विमान आणि अचानक झालेला तो हृदय थांबवणारा स्फोट. अवघ्या काही सेकंदात महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वादळ थांबलं. उपमुख्यमंत्री अजित पवार आता आपल्यामध्ये नाहीत, ही बातमी वाऱ्याप्रमाणे पसरली आणि संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. सुरुवातीला वाटलं की हा एक दुर्दैवी अपघात असेल, विमानाला रनवे दिसला नसेल किंवा काही यांत्रिक बिघाड झाला असेल. पण जसजसा वेळ पुढे गेला तसतसे या अपघाताभोवती संशयाचा जाळं विणलं जाऊ लागलं की आता प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी थेट सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली चौकशीची मागणी का केली? त्यांनी असं का म्हटलं की आता कोणावरही विश्वास उरलेला नाही, ही चौकशी फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टाच्या पर्यवेक्षणाखालीच व्हायला हवी? या एका वाक्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. कारण ममता बॅनर्जींचा हा इशारा फक्त एका अपघाताकडे नव्हे, तर त्यामागच्या एखाद्या अदृश्य शक्तीकडे आहे का, अशी शंका आता व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांचा इतिहास पाहिला तर एक धक्कादायक नमुना समोर येतोय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात किंवा देशात एखादा मोठा नेता सत्तेच्या शिखराकडे वाटचाल करत असतो, तेव्हाच त्यांचा अपघाती मृत्यू का होतो? मग ते गोपीनाथ मुंडे असोत, ज्यांचा दिल्लीत रस्ता अपघात झाला, किंवा विनायक मेटे असोत. या साखळीत आता अजितदादांचं नाव जोडलं गेलं आहे का? ममता बॅनर्जींच्या या वक्तव्याने या चर्चेला नवं वळण मिळालं आहे की मोठ्या नेत्यांचे अपघात हे फक्त योगायोग आहेत की नियोजित षडयंत्र? कारण हे विमान अत्यंत आधुनिक आणि अत्यंत सुरक्षित मानलं जात होतं, ज्यामध्ये असणारे वैमानिक अत्यंत उच्च प्रशिक्षित आणि खूप अनुभवी होते. विमानात दोन इंजिने होती. पण या सर्व असूनही या प्रभावशाली नेत्याचा अपघात कसा घडला? मग खरंच यामागे काही कटकारस्थान होतं का? खरंच हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी नेमकी काय शंका व्यक्त केली आणि त्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली? या तपासात आता नेमकं काय बाहेर आलं? कोणती ती 10 सेकंदांची रेकॉर्डिंग समोर आली? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा पूर्ण तपशीलवार अहवाल. 28 तारखेला ज्या दिवशी हा प्रकार घडणार होता, त्या दिवशी सकाळी 6 वाजता अजितदादा नेहमीप्रमाणे लवकर उठले होते. शिस्तीचे कट्टर असलेले दादा त्या दिवशी BARAMATIत होणाऱ्या 4 मोठ्या सभांसाठी पूर्ण तयारीत होते. कोणालाही अंदाज नव्हता की ही त्यांची मुंबईतील शेवटची सकाळ असेल. त्यांनी नेहमीप्रमाणे चहा घेतला, काही फाईल्स तपासल्या आणि सकाळी 7:30च्या सुमारास ते जुहू विमानतळाकडे निघाले. त्यांच्यासोबत त्यांचे सुरक्षा रक्षक आणि वैयक्तिक सहाय्यक होते. लिअरजेट 45 हे अत्याधुनिक विमान त्यांच्यासाठी तयार होतं. दोन अनुभवी वैमानिकांनी विमानाची सर्व यांत्रिक तपासणी केली होती. एअर ट्रॅफिक कंट्रोलने परवानगी दिली आणि सकाळी 8 वाजता विमानाने आकाशात उड्डाण केलं.
मुंबईचं आकाश ढगाळ होतं, पण बारामतीकडे हवामान पूर्ण स्वच्छ होतं. पण म्हणतात ना, वादळापूर्वीची शांतता खूप भयंकर असते. विमान जेव्हा पुण्याच्या हद्दीत प्रवेश केला तेव्हा दादा उत्साही होते. त्यांनी आपल्या पीएला येणाऱ्या भाषणाबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. राजकीय वर्तुळात चर्चा होती की या निवडणुकीनंतर अजितदादा एखादा मोठा ऐतिहासिक निर्णय घेणार आहेत, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची संपूर्ण दिशा बदलणार होती. पण बारामती विमानतळापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असतानाच विमानाचा आवाज अचानक बदलला. आता विचार करण्यासारखी बाब ही आहे की ज्या विमानात दोन शक्तिशाली इंजिन आहेत, जे विमान ताशी 870 किलोमीटर वेगाने उडू शकतात, त्या विमानाची यंत्रणा अचानक बंद पडली कशी? अनुभवी वैमानिकांना काही संशय आला होता का की विमानाची हायड्रॉलिक प्रणाली कोणीतरी बाहेरून हाताळली होती? एअर ट्रॅफिक कंट्रोलचे ते शेवटचे 10 सेकंद काय सांगतायत? आज जी माहिती समोर आली आहे ती शरीरावर काटा उभा राहणारी आहे. सकाळी 8 वाजून 1 मिनिटांनी पायलटने बारामती एटीसीशी पहिला संपर्क साधला. पुण्याकडून लँडिंगची परवानगीही मिळाली होती, पण अचानक पायलटने संदेश दिला, "आम्हाला धावपट्टी स्पष्ट दिसत नाहीये." बारामतीत हवामान स्वच्छ असताना धावपट्टी का दिसत नव्हती? वैमानिकांच्या डोळ्यासमोर अचानक अंधार पडला होता की विमानाचा समोरचा काच हेतुपुरस्सर धूसर करण्यात आला होता? 8 वाजून 43 मिनिटांनी लँडिंगचा दुसरा प्रयत्न झाला. परवानगी मिळाली, पण त्यानंतर वैमानिकाकडून कोणताही प्रतिसाद आला नाही. फक्त एकच कॉल आला, "मेडे, मेडे, मेडे." मेडे कॉल देणं म्हणजे विमानात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे जी वैमानिकांच्या नियंत्रणाबाहेर आहे. विमानाचा उजवा भाग अचानक झुकला. हायड्रॉलिक सिस्टमने प्रतिसाद देणं थांबवलं होतं. जमिनीवरच्या शेतकऱ्यांनी पाहिलं की विमान दोन तुकड्यात विभागलं गेलं आणि तो आगीचा गोळा गोजूबावी परिसरात कोसळला. 10 सेकंद, फक्त 10 सेकंदात सर्व संपलं. पण या 10 सेकंदात विमानात नेमकं काय घडलं? पायलट्सनी एटीसीला जो शेवटचा संदेश दिला त्यात काही सांगण्याचा प्रयत्न केला होता का? विमानाचा ब्लॅक बॉक्स आता मिळणार की तोही पुराव्यांसह जळून नष्ट होणार? ममता बॅनर्जींनी नेमका हाच प्रश्न उपस्थित केला आहे, कारण विजय रुपाणींच्या अपघातातही ब्लॅक बॉक्स नुकसानग्रस्त झाला असं सांगितलं गेलं होतं. मग अजितदादांच्या बाबतीतही तेच घडणार का? लिअरजेट 45 हे विमान सामान्यांसाठी किंवा आमदारांसाठी नसतं, ते व्हीआयपी प्रवासासाठी वापरलं जातं. यात सुरक्षेच्या इतक्या प्रगत सुविधा असतात की काही यांत्रिक बिघाड झाला तरी सुरक्षित लँडिंगसाठी पुरेसा वेळ मिळतो. मग इथे वैमानिकांना तो वेळ का मिळाला नाही? पायलटने आणीबाणीचा कॉल का दिला नाही? हे विमान 2023 मध्ये एकदा किरकोळ अपघातात सापडलं होतं, ही माहिती असूनही ते पुन्हा दादांच्या प्रवासासाठी का वापरलं गेलं? पत्रकार अवेश तिवारी यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न आज खूप मोठा झाला आहे. कोणाच्या सांगण्यावरून हेच विमान दादांना देण्यात आलं? आपण कोणावरही थेट आरोप करत नाही, पण निर्माण झालेल्या शंकांकडे डोळेझाक करता येणार नाही. डीजीसीएचा प्राथमिक अहवाल सांगतोय की हा तांत्रिक दोष असू शकतो, पण फॉरेन्सिक पथकाला काही वेगळेच पुरावे सापडले आहेत. विमान जमिनीवर आदळण्याआधीच आग लागली होती असं काही प्रत्यक्षदर्शी सांगतायत. जर असं असेल तर मग हा अपघात कसा असू शकतो? अजितदादा हे महाराष्ट्राच्या राजकारणातील असे नेते होते ज्यांच्याकडे सत्तेची किल्ली होती. त्यांचं असं जाणं हे फक्त राजकीय नुकसान नाही, तर एखाद्या मोठ्या कटाचा भाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
BARAMATIचा तो वाघ आज शांत झाला असला तरी या अपघाताने निर्माण केलेले प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. अजितदादांसारखा एक मोठा नेता अशा रीतीने अचानक जाणं हे मनाला पटण्यासारखं नाही. त्यामुळे ममता बॅनर्जी असो किंवा सामान्य नागरिक, प्रत्येकाच्या मनात शंका आहे की हा खरंच तांत्रिक बिघाड होता की यामागे काहीतरी काळं षडयंत्र होतं. हे फक्त सखोल चौकशीनंतरच स्पष्ट होईल. आतापर्यंत आपण ऐकलेल्या गोष्टी या सध्या सोशल मीडिया आणि राजकीय वर्तुळात चर्चेत असलेल्या एका शक्यतेच्या रूपात आहेत. हा व्हिडिओ कोणत्याही पुराव्याशिवाय कोणावरही आरोप करण्यासाठी बनवलेला नाही, तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात असलेले प्रश्न मांडण्याचा एक प्रयत्न आहे. आता मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील प्रभावशाली नेत्यांचे जे अपघात झाले ते फक्त योगायोग होते की यामागे खरंच एखादं मोठं षडयंत्र असू शकतं? तुमच्या मनात काही शंका असतील किंवा तुम्हाला